सांगली मिरज कुपवाड महापालिकेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते ध्वजारोहण, तंबाखूमुक्त शपथ घेण्यात आली. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. महापालिका आयुक्त माननीय सत्यम गांधी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी आयुक्त सत्यम गांधी यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना तंबाखूमुक्त समाज घडवण्यासाठी तसेच तिरंगा शपथ देत जनजागृतीचा संदेश दिला. आपल्या भाषणात त्यांनी सांगितले की पुढील तीस वर्ष या शहराच्या प्रगतीचे असतील. मनपाच्या व्हिजन डॉक्युमेंटचे काम अंतिम टप्प्यात असून विकास आणि नागरिक हे यामध्ये केंद्रस्थानी असणार आहेत. नागरिकांना उत्तम सुविधा मिळाव्यात यासाठी नियोजनबद्ध पद्धतीने कार्यवाही होणार असून या प्रक्रियेत अधिकारी व कर्मचाऱ्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. या कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील, उपायुक्त निखिल जाधव, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर अग्निशमन दलाकडून आयुक्त सत्यम सत्यम गांधी यांना मानवंदना देण्यात आली. दरम्यान मिरज व कुपवाड विभागीय कार्यालयामध्ये देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. मिरज येथे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.